नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. संचारेश्वर श्री स्वामी समर्थ तथा जगन्नाथस्वामी हे जगन्नाथपुरीहून त्यांच्या योग सामर्थ्याने, योग सामर्थ्याच्या बळावर ते तीर्थक्षेत्री हरिद्वार येथे आले. हरिद्वार हे पवित्र तीर्थक्षेत्र भारतातील उत्तराखंड राज्यामध्ये गंगा नदीच्या किनारी वसलेले आहे. हे जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण आहे. तसेच ते पौराणिकदृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्याही महत्त्वाचे शहर म्हणून उत्तर भारतामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. सध्या प्रचलित असलेले हरिद्वार ह्या नावाच्या अगोदर मायापुरी म्हणून हे शहर प्रसिद्ध होते, परंतु आता मात्र सर्व भारतातच नव्हे तर जगामध्ये हरिद्वार म्हणून ते सर्व भाविक भक्तांमध्ये प्रसिद्ध आहे. हरिद्वार म्हणजेच परमेश्वराकडे जाण्याचा अत्यंत उत्तम मार्ग आणि शिवाय या हरिद्वार म्हणजे हे चार धाम यात्रेकडे जाण्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे. या चार धाममध्ये बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री हे चार धाम आहे. अशा ह्या चार धामाकडे जाण्याचा प्रमुख रस्ता म्हणजेच हरिद्वार. म्हणून हरिद्वार ह्या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये हरिद्वार येथे दर बारा वर्षांनी भरणारा कुंभमेळा हा एक अतिशय कुतूहलाचा आणि औत्सुक्याचा विषय ठरल्यामुळे भारतातील आणि भारताबाहेरील विदेशी लोकसुद्धा ह्या कुंभमेळ्याला पवित्र स्नान करण्यासाठी दर बारा वर्षांनी एकत्र येत असतात. हे कुंभमेळे नाशिक, उज्जैन आणि अलाहाबाद येथे तर भरतात, पण त्याहीपेक्षा इथल्या कुंभमेळ्याचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. कारण या कुंभमेळ्यामध्ये या अगोदर झालेल्या कुंभमेळ्यातील सर्व साधू, संत, ऋषी, तपस्वी, महंत आणि वेगवेगळ्या आखाड्याचे प्रमुख येथे येत असतात आणि येथील सर्वांना त्यांच्या परीने ते दर्शन देत असतात. येथील कुंभमेळ्याचा अतिशय औत्सुक्यपूर्ण असा अभ्यास दर बारा वर्षांनी केला जातो आणि पवित्र अशा कुंभमेळ्याला सर्वच नतमस्तक होत असतात. पौराणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असलेल्या हरिद्वार ह्या तीर्थक्षेत्री संचारेश्वर परमहंस श्री स्वामी समर्थ काही काळ वास्तव्यात वास्तव्यास होते. येथे त्यांनी विविध तऱ्हेच्या लीला आणि चमत्कार केले आणि आपला अवतार हा बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे असे त्यांनी दाखवून दिले. त्या लीलांचे सविस्तर वर्णन या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत.